नमस्कार. Parent Academy इंडियामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. लहान मुलांशी गप्पा कशा मारायच्या, लहान मुलांशी भाषा बोलून ती त्यांची समृद्ध कशी करायची, या आमच्या सर्व एपिसोड्सना तुम्ही खूप जोरदार प्रतिसाद दिलात आणि त्यामुळेच आमचा थोडा उत्साह वाढला आणि आम्ही अजून एक कम्युनिकेशन आणि भावनिक बुद्धिमत्ता हे वाढवण्यासाठी काय आयडिया करता येते ह्याची मी तुम्हाला एक चांगली माहिती आज देणार आहे. त्यामुळे हा एपिसोड तुम्हाला बहुतेक अनेक वेळेस बघावा आणि ऐकावा लागणार आहे, तर ते जरूर करा. भावना हा खूप महत्त्वाचा भाग आहे हे Parent Academy इंडियाच्या चाहत्यांना मी नव्याने सांगायची गरज नाही. तुम्हाला सगळ्यांना ह्याची उत्तम जाणीव आहे, त्या विषयांवर आपण अनेकदा बोललेलो आहोत. आपल्या आजूबाजूला गोष्टी घडत असतात, आपल्या मनात तरंग उठत असतात, त्यामध्ये भावना निर्माण होत असतात, व्यक्त होत असतात. आपल्याला त्या भावनांची अनेकदा जाणीव असते, कधीकधी जाणीव नसते. पण आपलं वागणं जे आहे ते नेहमी या भावनांच्या इंजिनवर चालू असतं, कारण भावनांचं कामच ते आहे की वर्तणुकीला चालना देणे किंवा विशिष्ट प्रकारची वर्तणूक घडवून आणणे हेच खरं भावनांचं काम आहे. आणि त्याबद्दलच आज आपण थोडं बोलणार आहोत की पालकत्वामध्ये ह्याचं काय रूप आहे, पालकत्वामध्ये ह्याचा काय रोल आहे, डे टू डे बेसिसवर आपल्याला हे कुठं वापरावं लागतं आहे आणि ते कसं वापरायचं. कारण सर्वात मोठा भाग हा असतो की स्वतःच्या मनामध्ये काय भावना आहे हे समजून घेण्यातच बहुतेक माणसं कमी पडतात. आपल्या मनात काय चाललेलं आहे हेच त्यांना समजत नसतं आणि तिथे त्यांची खूप मोठी धडपड होते. इनफॅक्ट बरेचदा मनात येणाऱ्या अवघड भावना या लोक दाबून टाकतात, त्यांची दखलही घेत नाहीत आणि या भावना मग अदृश्य होत नाहीत, त्या लपून बसतात आणि भलत्या वेळी तुमच्यावर हल्ला करतात आणि तुमची सगळी वर्तणूक त्या भावनांमुळे ठरवली जाते. त्यामुळे विशेषतः ज्या निगेटिव्ह भावना आहेत, नकारात्मक भावना आहेत, म्हणजे राग आहे, दुःख आहे, द्वेष आहे, या ज्या सर्व गोष्टी आहेत, उदासीनता आहे, या सर्व गोष्टींची नीट जाणीव असणं गरजेचं असतं. आणि या आपल्या भावना आहेत त्यामुळे त्या स्वतःवर घ्याव्या लागतात, त्यांना मिठी मारावी लागते, त्या स्वतःच्या म्हणून ॲक्सेप्ट कराव्या लागतात. गडबड कुठे होते की मुलं अगदी लहानपणापासनं येऊन प्रत्येक गोष्ट आईवडिलांना सांगायचा प्रयत्न करत असतात, कमालीच्या कौतुकाने सांगत असतात. पण बरेचदा जेव्हा मूल काहीतरी साधी पण निगेटिव्ह गोष्ट बोलतं की बघ मला हे लागलं म्हणून रडायला लागतं, तेव्हा आईवडिलांकडनं, मोठ्यांकडनं निगेशन चालू होतं. म्हणजे काय होतं, हे काही होत नाही हात, हे काही झालंच नाही, हे काही तुला दुखतच नाही आहे, तू दुखतं आहे हे विसरून जा, हे दुखणं नव्हेच, मला बघ किती लागलं होतं पण मी अजिबात रडलो नव्हतो, रडायचंच नसतं. इथपासून ट्रेनिंग सुरू होतं. हे तर शारीरिक वेदनाचा भाग झाला. नुसतं हो का तुला लागलं का बघू बरं म्हणून त्याच्याजवळ थोडा हात फिरवला की मूल पटकन खुदकन हसतं, ते लागणं विसरून जातं आणि परत खेळायला जातं. पण या लागण्याबद्दल बोलायचंच नाही, हे लागलंच नाही आहे असं समजून वागायचं, हे जे शिकवलं जातं इथे प्रत्येक गोष्टीत गडबड चालू होते. म्हणजे मला जे वाटतं आहे ते योग्य नाही, माझी स्वतःची भावना किंवा माझा अनुभव हा इनऑथेंटिक आहे, फेक आहे, हे त्या मुलाच्या डोक्यात बसतं. त्यामुळे आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही फारच ताणताय, पण लक्षात घ्या की अनेक वर्ष वारंवार विविध भावनांच्या आणि अनुभवांच्या बरोबर होणारी ही प्रक्रिया आहे की जिथे तुम्ही तो अवघड अनुभव घेऊन जवळच्या माणसाला सांगायचा प्रयत्न करता आहात आणि ते हा अनुभव कसा फार मोठा नाहीच किंवा ह्याला कसा काही फार अर्थच नाही किंवा तुला ह्याच्याबद्दल जे वाटतं आहे ते वाटणंच कसं चूक आहे, ते वाटायची गरजच नाही, असं जेव्हा तुम्हाला वारंवार सांगतात तेव्हा तुम्ही स्वतःच्याच मनात निर्माण होणाऱ्या भावनांच्या बद्दल तुम्हाला अपराधीपणा वाटायला लागतो. माझ्या मनात येणाऱ्या भावना या चुकीच्या आहेत ह्याच्यावर तुमचा विश्वास बसायला लागतो, किंवा माझ्या मनात येणाऱ्या भावनांकडे मी सतत दुर्लक्षच केलं पाहिजे, त्या बाजूला टाकल्या पाहिजेत, मला कायम काहीतरी भलतंच वाटत राहतं, अशा प्रकारचं एक गणित डोक्यात बसतं आणि माणूस कन्सिस्टंटली स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करायला शिकतो. गंमत अशी आहे की भावना ही बुद्धिमत्तेच्याही आधी आलेली गोष्ट आहे. जनावरांना सुद्धा भावना असतात, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर कितीही दगड घातलेत तरी ही गोष्ट मरत नाही, ही तिथेच राहते, ही तुमच्या नजरेआड राहते आणि येऊन त्रास देऊन जाते. त्याच्यामुळे जेव्हा लहान मुलं अशी काहीतरी गोष्ट घेऊन येतात, तुम्हाला सांगतात, तेव्हा पुन्हा एकदा लहान मुलांशी गप्पा कशा मारायच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली गोष्टीची मी तुम्हाला आठवण करून देतोय की त्यांचं शांतपणे ऐकून घेणं, हो का, असं झालं का, बरं झालं हं तू मला सांगितलंस, एवढे तीन गोल्डन सेंटेन्सेस, सोनेरी वाक्य वापरायची गरज आहे. की मूल काहीतरी सांगते की माझी ना अमक्या अमक्याची आज काहीतरी झकापक्की झाली, भांडण झालं, त्यांनी मला अशी अशी शिवी दिली, मी त्याला असा असा रागवलो, आता मी त्याच्याशी कधीच जाऊन बोलणार नाही आहे, तो एकदम नालायक मुलगा आहे, तो एकदम बॅड बॉय आहे, ती एकदम बॅड गर्ल आहे वगैरे काहीतरी काहीतरी. तर पोरं काय जे दिवसभरात झालेलं असतं ते सांगत असतात.
तर तेव्हा लगेच तिथे त्यांना नाही नाही तुला हे वागणंच कसं तुझं चूक आहे, त्याचंच वागणं कसं चूक आहे असं म्हणून सल्ले देण्यासाठी ही संधी शोधायची नसते. मुलांनी आपल्याला सल्लागार म्हणून नियोजित केलेलं नाही आहे. आपण त्याच्या विश्वासाची मोठी व्यक्ती आहोत म्हणून मूल येऊन आपल्याला काहीतरी सांगता आहे, तर त्याला त्या प्रकारे व्यक्त होऊ देणं आणि त्याच्या मनात अडकलेल्या गोष्टीचा फक्त निचरा होणं एवढंच गरजेचं आहे. तुम्ही फक्त ते ऐकून घेतल्यामुळे त्याच्या मनातले जे तुम्हाला चुकीचे विचार वाटत आहेत त्याची अगदी पाळंमुळं घट्ट होतील आणि मूल सतत तसंच वागायला सुरुवात करेल असं काही मुळीच घडत नाही. इनफॅक्ट मूल ती सर्व घटना बाजूला टाकून पुन्हा आयुष्य निवांतपणे जगायला खेळायला सुरुवात करतं, त्याच व्यक्तीबरोबर पुन्हा जाऊन नातं बनवायला सुरुवात करतं, प्रोव्हायडेड तुम्ही हे सगळं शांतपणे ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे विशेषतः मूल जेव्हा अवघड अनुभवांबद्दल सांगता आहे, अवघड भावनांबद्दल सांगता आहे, तेव्हा तुला हे वाटणंच कसं चूक आहे हे तुमच्या तोंडून नाही निघायला पाहिजे. खूप अवघड गोष्टीबद्दल सांगत असेल, काहीतरी जवळच्या मित्राशी भांडण झालं आहे, कोणीतरी रागवलं आहे, त्याच्याबद्दल मुलाला खूप वाईट वाटलं आहे, तर त्याच्या खांद्यावर हात ठेवणे, त्याला जवळ घेणे, त्याच्या गालावरनं हात फिरवणे आणि अत्यंत मृदू भाषेमध्ये, मृदू आवाजामध्ये त्या मुलाला सांगणे की हो का, असं झालं का, होतात अरे अशा गोष्टी अधूनमधून, मी आहे तुझ्याबरोबर, तू वाईट वाटून घेऊ नको, हे चुकीचं वाक्य आहे. तू असं वाटूनच घेऊ नको हे चुकीचं वाक्य आहे, कारण त्याला ऑलरेडी ते वाटतंय. निसर्गाने तो मेकॅनिझम ऑलरेडी ॲक्टिव्हेट करून दिलेला आहे, तो तुमच्या बोलण्याने फक्त झाकून ठेवला जाईल, अदृश्य होणार नाही. त्यामुळे हो का, तुला असं वाटतं का, बरोबर आहे हां, अशा ह्याच्यात वाईट वाटतंच माणसाला, असं म्हणून जर तुम्ही त्याला ती भावना कंटेन करायला, सांभाळायला मदत केली तर त्याला त्या भावनेची भीती वाटणं बंद होईल. मूल ती भावना स्वतःच्या शरीरामध्ये शांतपणे कंटेन करायला शिकेल, आवरायला आणि सावरायला शिकेल आणि भावनेवर विजय मिळवेल. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. भावना जर सावरायला मदत केली तर त्या भावनेचा आपल्याला ऊर्जा म्हणून उपयोग होतो. हे आपल्याला मुलांना शिकवायचं आहे. आपल्याला हे ऊर्जेचे स्रोत फक्त त्यांच्या वायर तोडून टाकायच्या नाही आहेत, आपल्याला हे ऊर्जेचे स्रोत वापरायला शिकायचं आहे. भावना हा ऊर्जेचा स्रोत आहे. त्यामुळे हो का, असं वाटलं का, बरोबर आहे हां, अशा परिस्थितीमध्ये असं वाटणं अगदी साहजिक आहे. बरोबर किंवा चूकचा प्रश्न नाही आहे. या परिस्थितीत तुला असं वाटणं साहजिक आहे, बरं झालं तू मला सांगितलंस, म्हणून त्या बाळाला जवळ घेणे, त्याला थोपटणे, त्याच्याशी बोलणे एवढंच करणं अपेक्षित आहे, यापेक्षा काही जास्त नाही. त्यामुळे तुमच्या मुलांच्या भावना हे ते शांतपणे कंटेन करायला शिकतील आणि त्या भावनांची चांगली समृद्धी होईल आणि त्याबरोबर व्यक्तिमत्वाची समृद्धी होईल. व्यक्तिमत्वाचे झाकलेले, भलत्या ठिकाणी डोकं वर काढणारे, अडचणीच्या वेळेस अजून मोठी अडचण निर्माण करणारे भाग निर्माण होणार नाहीत. अशा प्रकारे आपल्या मुलांना भावनिक बुद्धिमत्तेचे धडे घालून देऊया.